हा, नमस्कार मित्रांनो. या ठिकाणी सध्या आपण माय थॉट्स या चॅनलवर आहात आणि मी एक छोटीशी कविता सादर करणार आहे आपल्या पुढे. असेच का, कवितेचं टायटल आहे असेच का. खऱ्या मताने दुसऱ्यांचा, खऱ्या मताने दुसऱ्यांचा विचार करावा चांगला, खऱ्या मताने दुसऱ्यांचा विचार करावा चांगला, उलटेच होते सारे काही, पश्चाताप होतो आपल्याला. खऱ्या मताने दुसऱ्यांचा विचार करावा चांगला, उलटेच होते सारे काही, पश्चाताप होतो आपल्याला. मदत कुणाची वाटते करावी, मदत कुणाची वाटते करावी, घ्यावे दुःख वाटूनी, भलतच काही लोक समजतात, देतात दूर लोटून. मदत कुणाची वाटते करावी, घ्यावे दुःख वाटूनी, भलतच काही लोक समजतात, देतात दूर लोटूनी. वाटते मनाला नको दुजा भाव, वाटते मनाला नको दुजा भाव, राहावे एकत्र मिळून, प्रसंग येता जवळ येण्याचा, जातात सारेच दूर सोडून. वाटते मनाला नको दुजा भाव, राहावे एकत्र मिळून, प्रसंग येता जवळ येण्याचा, जातात सारेच दूर सोडून, जातात सारेच दूर सोडून.